शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी बळीराम गाडेकर. आज आपण दिनांक 21 ऑगस्ट ते दिनांक 26 ऑगस्टपर्यंत राज्यामध्ये एकूण हवामान कसे राहील त्या बाबतीत आपला सविस्तर अंदाज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. शेतकरी बंधूंनो, आता पावसाच्या प्रमाणामध्ये आपल्याला घट झालेली दिसून येत आहे आणि पाऊस आता पूर्णपणे पुढचे 5 ते 6 दिवस म्हणजे दिनांक 21 ऑगस्ट ते दिनांक 26 ऑगस्टपर्यंत राज्यामध्ये पावसाची शक्यता आता कमी झालेली आहे. म्हणजे पाऊस आता ओसरलेला आहे, पण पाऊस पूर्णपणे ओसरलेला आहे का तर नाही. तुम्ही इकडे बघत असाल, इथे हे राजस्थान आहे, इथे मध्य प्रदेश, इकडे उत्तर प्रदेश, इकडे झारखंड, आपल्या इकडं छत्तीसगड असा, इथे ओडिसा, इथे तेलंगणा, इथे कर्नाटक आणि इथे आहे आपला हा असा हा महाराष्ट्र येतोय. तर महाराष्ट्रामध्ये तुम्ही 21 ऑगस्टच्या इमेजमध्ये बघत असाल तर 21 ऑगस्टच्या इमेजमध्ये पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि मराठवाडा हे आपल्याला एक किंचित ठिकाणी हलक्या सरीची शक्यता दिसत आहे. इकडे फक्त कोकण किनारपट्टीमध्ये मध्यम पावसाची शक्यता आपल्याला नाकारता येणार नाही, पण इकडे पूर्व विदर्भामध्ये हलक्या सरी, त्यानंतर पश्चिम विदर्भातही तीच कंडिशन हलक्या सरी राहील, मराठवाड्यातही तीच कंडिशन राहील हलक्या सरी. आणि इकडं जो काही मधला मध्य महाराष्ट्रात जो भाग आहे याच्यामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, खाली अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा नुसते ढगाळ वातावरण किंचित ठिकाणी हलक्या सरी होईल दिनांक 21 ऑगस्ट रोजी. तर आता आपण जे काही आपल्या शेतीचे कामं आहेत तर 21 ऑगस्टपासून आपण करू शकता. जे काही फवारणी असेल, कोणाला खत टाकायचं असेल तर करू शकता. फक्त एवढं आहे की याच्यामध्ये दिवसभर असं काही कडक ऊन राहणार नाही. यामध्ये अधूनमधून किंचित ठिकाणी हलक्या सरी आपल्या 2 मिनिटाचा 3 मिनिटाचा सरी होईल. ते हा होता आपला 21 तारखेचा ह्या इमेजनुसार असा अंदाज. आता बघूया 22 तारखेला काय कंडिशन राहील ती. तर 22 तारखेला सुद्धा तुम्ही या इमेजमध्ये बघत आहे. 22 तारखेला सुद्धा आपल्याला इकडे म्हणजे <clears throat> पूर्व विदर्भ, इकडे गडचिरोली, इथे चंद्रपूर आणि इकडे यवतमाळ, तसेच नांदेड, हिंगोली या जिल्ह्यामध्ये थोड्या हलक्या मध्यम सरी शक्यता आहे. कोकण किनारपट्टीमध्ये मात्र मध्यम पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर इकडे मध्य महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्याला एक ढगाळ वातावरण राहून तिथंसुद्धा किंचित ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी शक्यता आहे. मराठवाड्यामध्ये मात्र हलक्या सरी होईल आणि पश्चिम विदर्भात पण हलक्या सरी होईल. तर आता बघूया दिनांक 23 तारखेला काय परिस्थिती राहील ती.
तर 23 तारखेला जर बघितलं तर त्या इमेजमध्ये तुम्हाला दिसत असेल इकडे <clears throat> Gadchiroli आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्येच मध्यम ते जोरदार सरी शक्यता आहे. मात्र जे काही पूर्व विदर्भाचा उर्वरित भाग आहे तर यामध्ये नुसते हलक्या सरी होईल, ते बी सगळीकडे नाही, <clears throat> दुपारनंतरच्या. आणि इकडं पश्चिम विदर्भात पण तीच कंडिशन आहे. मराठवाड्यामध्ये सुद्धा आपल्याला 23 तारखेला किंचित ठिकाणी हलक्या सरी दर्शवत आहे. इकडे कोकण किनारपट्टी मात्र मध्यम पाऊस दर्शवत आहे. जर वाऱ्याचा जर विचार केला आपण तर वाऱ्या इकडून इथं जर आपण वाऱ्या हवेचा वेग जर विचार केला तर इथं हवेचा वेग तासी 70 ते 75 किलोमीटर वेगाने हवा इथं वाहणार आहे. ही येतं आपला अरबी समुद्रामध्ये. त्यानंतर कोकण किनारपट्टीमध्ये ही हवा आल्यानंतर इथं 10 किलोमीटरनं हवेचा वेग कमी होणार आहे. ज्यावेळेस सह्याद्री पर्वतरांगाला ही हवा ताडती पुढे आणखीन हवेचा वेग कमी होतो. म्हणजे आपल्या मराठवाड्यामध्ये आल्याच्यानंतर तासी हवेचा वेग 45 ते 50 किलोमीटर अशा वेगानं हवा आपलीही वाहणार आहे. दिनांक 21, 22, 23, 24 तारखेपर्यंत हवेचा वेग आपला सारखा राहणार आहे. तर हा होता आपला 23 तारखेचा अंदाज. 23 तारखेला पण महाराष्ट्रामध्ये कुठेही सर्वत्रिक मोठा पाऊस नाही. जर आपण मोठ्या पावसाचा जर विचार केला तर ह्या इमेजमध्ये तुम्हाला दिसत असेल इकडे हे जे काय आपला भारताची उत्तर बाजू आहे, हे जे उत्तर प्रदेश, इथं झारखंड, हे वरच्या देशामध्ये वरच्या राज्यामध्ये पावसाची शक्यता, जोरदार पावसाची शक्यता इकडे. म्हणजे इथे ह्या ठिकाणी मध्यम ते जोरदार, या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी मुसळधारसुद्धा पाऊस होऊ शकतो, कारण इकडे हवेचे दाब कमी झाले. जे काही आपले भारताचे उत्तरेचे जे राज्य आहेत ह्या राज्यामध्ये जसे हवेचे दाब कमी होईल तिकडे, कारण टेम्परेचर जास्त असतं, तिकडं ढगाचं प्रमाण कमी जरी असलं तर तिथं पाऊस जास्त पडतो, म्हणजे कमी वेळेत जास्त मिलीमीटर पाऊस पडतो. तर आता बघूया दिनांक 24 तारखेचा अंदाज. तर ह्या 24 तारखेच्या इमेजमध्ये तुम्हाला इथे दिसत असेल की इथं जो काय पूर्व विदर्भ, म्हणजे तुम्ही 24 तारखेला पण पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भामध्येच हलक्या मध्यम सरी शक्यता आहे. मराठवाड्यामध्ये किंचित ठिकाणी हलक्या सरी होईल, सगळीकडे तर नाही, पण मात्र कोकण किनारपट्टीमध्ये सुद्धा 24 तारखेला सुद्धा मध्यम पाऊस दर्शवतो. पण हवेचा वेग 24 तारखेला सुद्धा मराठवाड्यामध्ये, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मध्य महाराष्ट्रामध्ये तासी 45 ते 50 किलोमीटर वेग राहणार आहे. आता बघूया 25 तारखेची इमेजमध्ये. तर या 25 तारखेची इमेजमध्ये तुम्हाला दिसत आहे इकडे जेच म्हणजे पूर्व विदर्भ, तसेच पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा इकडे थोडे हलक्या मध्यम सरी शक्यता आहे. इकडे कोकण किनारपट्टीमध्ये मात्र मध्यम सरीची शक्यता आहे. <clears throat> तर आता बघूया दिनांक 26 तारखेला.
तर शेतकरी बंधूंनो, दिनांक 26 तारखेला आता पावसाच्या प्रमाणात आपल्याला काहीशी वाढ झालेली दिसून येत आहे. इथं जर आपण पाहिलं पूर्व विदर्भामध्ये 26 तारखेला पूर्व विदर्भामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. मात्र मराठवाड्यामध्ये किंचित ठिकाणी मध्यम सरी शक्यता दिसत आहे. इकडे जो काही मध्य महाराष्ट्र आहे, मध्य महाराष्ट्रामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे 26 तारखेला. आणि कोकण किनारपट्टीमध्ये तर मध्यम पाऊस होईल, कारण कोकण किनारपट्टीमध्ये थोडं जरी आभाळ असलं तर पाऊस जास्त पडतो. तिथं सह्याद्री पर्वतरांगा ज्या आहेत का सह्याद्री पर्वतरांगाला जे बाष्प आडलं जातं आणि तिथं जास्त पाऊस पडतो. तिथं कमी जरी दिसत असलं तर तिथं पाऊस जास्तच पडतो. तर शेतकरी बंधूंनो, मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगायचं की जे काही आपल्या शेतीचे कामं असतील आता आपण दिनांक 21 तारखेपासून ते दिनांक 26 तारखेपर्यंत करू शकता. त्यामध्ये फवारणीचं काम असेल, खत टाकायचं असेल, जे बी काम असेल ते. आता जर फवारणीचा जर आपण विचार केला तर फवारणी करीत असताना जरी थोडाफार हलका पाऊस आला तर आपण आपल्या स्थानिक परिस्थितीवर पाहायचं आहे की आता ढगाचं प्रमाण किती. जर आभाळ आलेलं दिसलं तर त्या टायमाला थोडा आपण पंप बंद करायचा आणि नंतर तो आभाळाचा झटका गेल्याच्या बाद पुन्हा पंप चालू करायचा. जर आपण असा विचार केला की नाही आता आभाळ येणारच नाही, आपण कोणाला तरी मला फोन करून विचारू की सर काय कंडिशन आले, काय राहणार नाही, तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगतोय की क्लिअर तर वातावरण तुम्हाला 21ला पण राहणार नाही, 22ला पण राहणार नाही, दिनांक 23 तारखेला नाही, 24ला नाही आणि 25ला नाही. तर जर आपण क्लिअर वातावरणाची जर वाट पाहत बसलो तर आपलं एक एक दिवस जाईल आणि पुन्हा 26 तारखेपासून राज्यामध्ये पावसाच्या प्रमाणामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण 26 तारखेपर्यंत आपले जे बी शेतीचे कामं असेल ते आपण आटपून घ्यावे. तर शेतकरी बंधूंनो, हा होता आपला दिनांक 21 ऑगस्ट ते दिनांक 26 ऑगस्टपर्यंतचा हवामान अंदाज. आज इतकेच, नमस्कार. पुढे जर काही आपल्याला वातावरणामध्ये जर बदल दिसून आला तर तशी माहिती आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून देऊ, जेणेकरून आपल्याला रोजच्या कामामध्ये आपल्याला काय नियोजन करायचं हे सुचेल. तर शेतकरी बंधूंनो, आज इतकेच.